तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचा स्वागत. आणि आता बघा माझ्या मागे या घर दिसता, तर या घरा विजय आडिवरेकर आणि प्रकाश आडिवरेकर यांचा. तर त्यांच्याकडे आज भटजी काका येऊन त्यांचं देव पूजणार आहे. चला तर आता आपण बघूया कशा प्रकारे देवपूजा केली जाता. आणि आता मी चाललो आहे त्यांच्या घरात आतमध्ये. तर ह्या बघा त्यांचं घर. तर आत इकडे काकाचं काम चालू आहे. तर आता आपण जाऊया, आत एंट्री मारूया. तर बघा, तर हे या घराचे मालक आहेत. त्यांच्याकडे आज देवपूजा. आणि इकडे काय जेवण, काय जेवण वगैरे आहे की काय?
हे काय जेवण?
नाही. तर बघा, होय काकांनी जेवण बनवलं नाही हा.
निवेद बनवला नाही म्हणून.
तर बघा, आता मी आत चाललोय देवाच्या खोलीत.
हे बघा इथे लावायचे.
आणि इकडे काका पूजेची तयारी चालू करतात.
काका, हे लागेल ना?
तर काका.
दूध दही.
दूध दही तूप मध साखर.
दूध आहे ना?
दूध दही तूप मध.
हे बघ, ते गोमूत्र.
गोमूत्र घ्या दादा, देवा इकडे.
हा, दही घेऊन ये.
किती होती?
पाण्यात टाक, ग्लासात टाकून दे. मला कसं ग्लासात टाकून दे पाणी.
काय हो, गोमूत्र?
जरासा बारके पेला द्या काढून.
तर बघा, हे काका नादावडे गावातले आहेत. तर यांचा पण यूट्यूब चॅनल हा. नाव कसा बघा?
मी कोकणवासी.
गेला आणू काय?
हा, मी कोकणवासी, गाव नादवडे. तर यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. यांच्यावरती हे पण यूट्यूबवरती व्हिडिओ टाकत असतात कायम आपल्या कोकणातले.
हे घे काका, पाणी टाकायचे आता.
पंचामृत खाया.
पंचामृत बनवता. दूध दही ना?
हो.
दूध दही साखर.
हो, दूध दही तूप मध आणि साखर.
तुपाची इथे उथे हो काय दिलं माहिती नाही बघा. तूप आहे.
देवाला हात ठेवू नको बोलला.
तुपाची इथे तूप आहे.
अरे लांब ठेवला.
बाळाक मी सांगलाच नाही.
सांगितलेल्या.
बाळा म्हणता आमका कोणी सांगला नाही.
गाणी सकाळी सांगावं काय, गाणी वेगळा सांगू का मी?
तर बघा, आत इकडे देवपूजा चालू आहे, तयारी चालू आहे. तर बघा, इकडे केळीची पानं पण आहेत.
आम्ही सांगितलं.
आणि इकडे कोबीची भाजी शिजता आणि त्याच्यात काय आहे काय माहीत नाही. आवाज येऊ लागलो हा. कुकरचा आवाज. हो काका, कुकरातलं पाणी येईल बाहेर.
शिंपडा पाणी चांगला.
या आधी देवा.
हा. दूध होतं ना आमच्याकडे.
अव्ययः पुरुषः योगो योगविदानेता
ह्या घेवा टाकायचं.
हे.
गरम करा.
होय.
सर्व
मग त्याला गरम पाणी की पाणी ओतून ठेवलं.
हात आपलाच.
संभवो भावनो भर्ता प्रभव ईश्वरः स्वयंभू शंभवादित्य पुष्कराक्षो एकच झाला पंचामृत.
जरा दही दही जरा.
आपला असेल सांगता.
पंचामृत वेगळा करू.
पंचामृत वेगळा, ह्या वेगळा.
ओहे निकाऱ्यावर गरम करा. तेव्हा इस्ते होय.
प्लास्टिकची बाटली त्याचे तो चांगलं असते दुकानात.
देवा इकडे दाखवते.
काय?
ग्लास ग्लास आणायचे, पंचामृत कर बरं तुला.
विश्व विष्णु षट्कार भूत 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 भूतात्मा सर्व सर्व शिवस्थान भूताधिनिद्रवयः संभवो भवनो भर्ता प्रभव प्रभवीश्वरः. तांबूलं यदवर्पयामि. आणि कोण?
मागील.
मागील यमना भूमिका तांबूलं यदवर्पयामि. सद्गुरुभ्यो नमो नमः.
नारळ नाही, मागील एक नारळ ठेवायचं होतं.
तांबूलं यदवर्पयामि.
ह्यो कोण नारळ या?
तथा श्री
दे इकडं.
एक नारळ देतो तो काय तो.
तांबूलं यदवर्पयामि. सर्वे नित्य
थांब काका, मागील एक नारळ ठेव.
तांबूलं नारिकेलफलं यदवर्पयामि. तथा च सकलपूजार्थे नमः अलङ्कारार्थे अक्षतां यदवर्पयामि. हरिद्रादिकुङ्कुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. अवायुदेवाभ्यो नमः. अलङ्कारार्थे अक्षतां समर्पयामि. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती गुणात्मिका श्री महाकालीदेवाभ्यो नमो नमः. सकलपूजार्थे ऋतुकालोद्भव पुष्पाणिं समर्पयामि. तथा च अङ्गेश्वरादिसपुरादिताभ्यो नमः. तथा च रवणाथादिदेवताभ्यो नमो नमः. एतत् ताम्बूलं समर्पयामि. अवाहिदेवताभ्यो नमो नमः. अनेन नारिकेलप्रदानेन ताम्बूलप्रदानेन तत्र देवताः प्रियन्तां गणः गणपतये नमः. नमस्कारं समर्पयामि. कलशस्य मुखे विष्णु घण्टिकादेवे नमः. सकलपूजार्थे गन्धपुष्पाणि विलेपनार्थे अंबिकादेव्यै नमः. गन्धपुष्पाणि समर्पयामि. शङ्खादौ चन्द्रदैवतं मोक्षवर्णदेवता पुष्पे प्रजापति विद्या दग्रे गंगा सरस्वती त्रैलोक्यान् तीर्थानि वासुदेव सजात्म्यहङ्गे दशरथे प्रेत तस्मात् शङ्खं प्रपूजयत शङ्करदेवताभ्यो नमः. समस्वजलार्थे नमस्कारं समर्पयामि. अपवित्रः पवित्रो वां सर्वावस्थां वां यस्मरेत् पुण्डरीकाक्षं समायाभ्यन्तरं शुचिः आत्मानं प्रोक्ष पूजा द्रव्याणि सम्प्रोक्षयेत ध्यानं सर्वेषामाश्रया भूमिर्वरायण तथा धन्नमसुन्दरां या सा वापैकसोमराजा या शोभना सदाः औषध लक्ष्मण सदाद्यकलशार्चने वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभविघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा कार्यं मे सिद्धिमन्तु विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सर्वनायक सकलै महागणपतिभ्यो नमः.
वर चल.
आवाहनार्थे आसनार्थे अक्षतां च समर्पयामि.
वरती ठेव.
श्रीमहागणपतये नमो नमः.
आता बघा इकडे सगळे जेवक बसले आहेत.
अरे वरणा घातला काय चिकून घातलं.
इजा इजा. भाजी पप्पा काय गेलो रे?
बटाटा वडा आम्ही काय काय करतो?
भात घाल, भात. राजाराम एका गेलो हा. ते पोर जेवलं.
ते पोर जेवलं म्हणते मग.
हे विरजा.